वर्धाच्या तळोधी ते जयपूर रस्त्याच्या कामाची पोलखोल बघायला मिळते. महिन्याभराआधी बनवलेल्या रस्त्याचं डांबर उखडलंय. डांबर हातानंच निघत असल्यानं रस्त्याच्या बांधकामावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. दोन कोटी रुपये खर्च करून हा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता बांधण्यात आलेला होता. तर कंत्राटदारासह अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केलेली आहे सध्या संभाजी ब्रिगेडकडून.
जिल्ह्यातील तळोधी ते जयपूर हा रस्ता एका महिन्यापूर्वी बांधण्यात आल्याचे नागरिकांकडून बोलण्यात येत आहे, परंतु हा रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे. सध्या मी तळोधी ते जयपूर रस्त्यावर आहे आणि हा रस्ता पाहू शकता, एका महिन्यापूर्वीच झालेल्या बांधकामाचा हा रस्ता आपल्या हातानेच मुरुम वा डांबर सुद्धा उकडत असल्याची दृश्यामध्ये दिसत आहे आपल्याला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने नागरिकांकडून आरोप करण्यात येत आहे, हा रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एकूणच हा रस्ता कोट्यवधीचा रुपयाचा निधी खर्च करून हा रस्ता बांधण्यात आला, परंतु हा रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे Tushar Umale आहे. काय सांगाल, रस्त्याच्या गुणवत्तेबद्दल आपण प्रश्नचिन्ह निर्माण करत आहात?
हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत दोन कोटी तेहतीस लाख रुपयामध्ये एक महिन्यापूर्वी हा रस्ता बनवला, पण बनवल्यानंतर एका महिन्यामध्ये ह्या रस्त्याची वाट लागलेली आहे आणि या रस्त्यामध्ये आपण साधा हाताने खरडलं तरी डांबर वरचंवर निघत आहे आणि इथून साध्या गाड्या गेल्या तर ह्या रस्ता असा ब्रेक होतो आहे. म्हणजे या रस्त्याच्या बांधकामामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार इथल्या कंत्राटदाराने, संबंधित जे काय बी अँड सी असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्याच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही या ठिकाणी इशारा देतो आहे की या ठेकेदारावरती आणि संबंधित जे जे लोक इथे जे जे अधिकारी होते ज्यांच्या हाताकडून हे रस्ता गेलेला आहे, ज्यांनी ह्या रस्त्याचं अप्रुव्हल दिलं, मंजुरी दिलेली आहे, ज्यांनी बिलं काढलेली आहे, त्या सगळ्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा संभाजी ब्रिगेड आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.
एकूणच एका महिन्यापूर्वी हा रस्ता बांधण्यात आल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे, परंतु संभाजी ब्रिगेडने या रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण करून आंदोलनाचा सुद्धा इशारा दिला आहे. पंकज गादगे, पुढारी न्यूज, तळोधी, वर्धा.